नमस्कार मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. उष्णतेच्या झळा चालू असताना अचानक हवामानात मोठा बदल. हवामान विभागाकडून गारपिटीचं संकट एकाच वेळी. हवामान खात्याचा 9 जिल्ह्यांना इशारा. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील हवामानात मोठे चढ उतार पाहायला मिळणार आहेत. एकीकडे उष्णतेची लाट काही जिल्ह्यांमध्ये प्रचंड तापमानासह जाणवणार, तर दुसरीकडे अनेक भागांमध्ये अचानक पावसाच्या सरी आणि गारपिटीचं आगमन होणार आहे. पुढील 4 दिवस हवामानात बदल पाहायला मिळणार असल्याची माहिती हवामान विभागाने म्हणजेच IMDने दिली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुढील काही दिवस उष्णतेची तीव्र लाट. राज्यात मागील काही दिवसापासून हीटवेव्हचा जोर वाढलेला असताना आता पुन्हा हवामानात बदल होणार आहे. 27 आणि 28 एप्रिल रोजी अवकाळी पाऊस आणि गारपिटीचं संकट अनेक जिल्ह्यांवर कोसळणार आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, घाटमाथा आणि सांगली येथे हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. याचवेळी सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासह वादळी वारे आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. तसेच 26 एप्रिलला सातारा, घाटमाथा, सांगली, सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच अकोला, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असून शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच 26 एप्रिल रोजी मात्र या जिल्ह्यांमध्ये तीव्र उष्णतेची लाट जाणवणार असल्याचेही सुद्धा हवामान खात्याकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.